आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. कॉन्ट्रॅक्टर कोम्यात नगरपालिका जोमात;गटारीचं काम चालू करा अन्यथा नगरपालिकेवर मोर्चा काढू -महाडिक युवा शक्तीचे युवा नेते मकसूद भादी. येथील ईश्वरपूर नगरपालिकेच्या हद्दीमधील प्रभाग क्रमांक 10 मधील अकबर मोहल्ला येथे RCC गटार काम गेल्या 20 दिवसांपासून संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराने रखडून ठेवले आहे. त्यामुळे स्थानिकच्या रहिवाशांना त्याचा मोठा त्रास होत आहे. सांडपाणी साचून राहिल्यामुळे परिसरामध्ये दुर्गंधी पसरली आहे. वारंवार कॉन्ट्रॅक्टरला नागरिकांनी काम चालू कर अशी विनंती करून सुद्धा संबंधित कॉन्ट्रॅक्टर नागरिकांना केराची टोपली दाखवत आहेत. नगरपालिकेमध्ये आमदार गटाची सत्ता स्थापन झाली. प्रचारार्थ अनेक आश्वासने देण्यात आली. नवनिर्वाचित नगरसेवकांनी मात्र नागरिकांच्या होणाऱ्या गैरसोयीकडे पाठ फिरवली आहे. नालेचे खोदकाम झाल्यामुळे नागरिकांच्या घरी येण्या-जाण्यासाठी त्रास होत आहे. नगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष देऊन संबंधित काम मार्गस्थ लावावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. नगरपालिका प्रशासनाने संबंधित काम लवकर पूर्ण करावे अन्यथा नगरपालिकेवर मोर्चा काढू. युवा नेते माननीय मकसूद भादी, महाडिक युवा शक्ती. आपण पाहत आहात प्रतिध्वनी चॅनल. अशाच बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.